या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिताः, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीचा कुळाचारपैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य असा भाग म्हणजेच देवीची ओटी भरायची. आता देवीची ओटी कशी भरायची, कोणी भरावी आणि ती केव्हा भरावी या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. देवीची ओटी कशी भरायची असते. काही ठिकाणी असं असतं की अगदी पहिल्याच माळीला देवीची ओटी भरली जाते आणि ती 9 दिवसांपर्यंत तशीच ठेवली जाते. खरं तर देवीची ओटी केव्हा भरायची, आपण देवीची पाठवणी करत असतो. आपणही कधी माहेरी जातो तर आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्या सासरी येण्यासाठी तेव्हा आई आपली ओटी भरत असते. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या माळीला आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते आणि अगदी ज्यांची इच्छा आहे, आता काही जणींना जर मासिक धर्म असेल 8व्या किंवा 9व्या माळीला तर त्यांनी नवरात्रीच्या कुठल्याही माळीला ओटी भरली तरीही चालेल. काय होतं ना, आपण 9 दिवस देवीची ओटी भरत असतो, दररोज आपण विसरून जातो की आपल्याही घरात कुलस्वामिनी आहे, जी आपल्या घरात वास करत आहे, जी आपल्यासाठी आहे. जिथे 9 दिवस आपण सर्व देवांची ओटी भरतो, अगदी मंदिरात जाऊन ओटी भरतो, पण आपल्या घरातल्या कुलदेवीशी आपण ओटी भरत नाही. अगदी तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुमच्या घरात जर कुलदेवीचा फोटो जरी असेल तरी तुम्हाला आवर्जून कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता सगळ्यात आधी तर आपण कधी पण ओटी भरू शकतो, पण शक्यतो 8व्या किंवा 9व्या दिवशी. आता काही ठिकाणी असं असतं की 9व्या माळीला घट हलवले जातात, मग त्यांनी 8व्या माळीला ओटी भरायची. मग तुम्ही सप्तमीला म्हणजे 7व्या माळेला सुद्धा ओटी भरू शकता, 5व्या माळेला पण भरू शकता, तुमची इच्छा. आता ओटी कोणी भरायची, तर मी तर म्हणते ओटी कोणीही भरू शकतो. अगदी सगळ्यात आधी तर असं म्हणतात की जिची ऑलरेडी ओटी भरलेली आहे, म्हणजे ज्या महिला गर्भवती आहेत त्या देवीची ओटी भरत नाहीत, किंबहुना त्यांची पण ओटी कोणी भरत नाही, कारण त्या गर्भवती आहेत. मग जर आता काही ठिकाणी असं असतं की बायकांना वाटतं, काही बायकांना की मी प्रेग्नेंट आहे, मग कोणी ओटी भरू शकत नाही, मग मी भरू शकते का देवीची ओटी? आता बऱ्याच ठिकाणी असा पण नियम असतो की तुमच्याकडे असेल असा की तो तुम्ही पाळावा, जसा जसा तुमच्याकडे नियम आहे तो तुम्ही पाळावा. तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर तुम्ही देवीची ओटी भरू नका. जर तुमच्याकडे तो नियम असेल तर तो तुम्ही पाळू शकता. कुमारिका फक्त देवीची ओटी नाही भरत, बाकी प्रत्येक स्त्रीने देवीची ओटी भरू शकते.
मग काही कारणाने देवीची ओटी भरू शकत नाही, मग माझ्या मिस्टरांनी भरली तर चालेल का? तर बघा, जर काही कारणाने तुम्ही अडचण असेल तर भरू शकत नाही, तुमच्या घरातल्या सासूबाईंना सांगा, तुमच्या जाऊबाईंना सांगा, त्या भरू शकतात. नाही शक्य होत तर मग तुमच्या पतीने देवीची ओटी भरली तरीही चालेल. आता सध्या मूळपीठावर बरेच लोक जात आहेत, मग आता महिला बिचाऱ्या घरातच थांबून सेवा करत आहेत, पुरुष मंडळी जातात. मग अशा वेळेस पुरुषसुद्धा तिथे जाऊन शेवटी देवीची ओटी भरतातच की. या पद्धतीने आपणच स्त्रीलाच अधिकार का नाही ओटी भरण्याचा? खरं तर जेव्हा आपला साखरपुडा होतो ना, म्हणजे कुमारिका महिलांबद्दल सांगते, तेव्हा त्या फळाने आपली ओटी भरली जाते. एक सुखद अनुभव आपल्याला मिळतो. स्त्रीला का ओटी भरण्याचा अधिकार आहे? खरं तर आपला जो गर्भाशय आहे, आपली नाळ आहे, तर ती देवीच्या नाळाशी जोडलेली आहे. आणि अर्थात एक म्हणजे आपल्याला स्त्रीला खूप मोठा अधिकार आहे की आपल्या नाभीद्वारे आपण एका गर्भाची उत्पत्ती करू शकतो. म्हणून स्त्रीला ओटी भरण्याचा पुरुषांपेक्षा जास्त अधिकार आहे. याचा अर्थ असा आहे नाही आहे की पुरुष ओटी भरत नाही, मग स्त्रियाच ओटी भरू शकतात ह्या पद्धतीनं. आता ही जी ओटी आहे तर ती कधी भरायची? आपल्याला जेव्हा साखर पुडा होतो आपला तेव्हा आपण ओटी भरतो. नंतर मग आपणही काही जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपली ओटी भरल्या जातात आणि आपणही कोणाची तरी ओटी भरतो. तर मग खरं तर असं आहे, लग्न झाल्यावरच अधिकार असतो. कुमारिका शक्यतो देवीची ओटी भरत नाहीत, पण अगदी ज्या महिलांना अडचणच आहेत, मग अडचण आली तर काय, तर म्हणून माझ्या मुलीने ओटी भरली तर चालेल का? तर अशा वेळेस कुणीही ओटी भरू शकतं. आपल्याला मासिक धर्माची तारीख माहिती असेल ना, आवर्जून तुम्ही तेव्हाच ओटी भरावी. म्हणजे अगोदर तुमची मासिक धर्म तुम्हाला माहिती आहे, मग त्याच्या अगोदर तुम्ही ओटी भरावी. सगळ्यात आधी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, यथाशक्ती ओटी भरायची आहे. मी काहीही काहीतरी सांगते, माझ्याकडे काहीतरी खूप आहे म्हणून मी दाखवते तशी ओटी भरायची. खरं तर देवीला 11 अलंकारांनी ओटी भरायची असते. आता 11 अलंकार जर तुम्हाला भेटले तर अतिशय उत्तम, नाही भेटले तर जे तुमच्या घरात आहे, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मग त्याच्यामध्ये साडी आली, खण आला, त्याच्याबरोबर खोबरं, सुपारी, हळकुंड या गोष्टी आल्या, तांदूळ आले, तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. देवीला अलंकार स्वरूपसुद्धा आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या असतात, त्या पण महत्त्वाच्या आहेत. मग चला आपण बघूया की आता देवीची ओटी नेमकी कशी भरायची आहे. सर्वप्रथम ओटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे साडी. ती रेशमाचीच असावी, काठपदर असावी असं आपण म्हणतो, पण शक्यतो काठपदर तरी असावी. नऊवार साडी देण्याची पद्धत असते, काही ठिकाणी 11 वार, काही ठिकाणी 6 वार. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या साडीने तुम्हाला देवीची ओटी भरायची असते. सर्वप्रथम साडी ही काठपदर असावी, त्याला खण असावा, काठ असावा. तर आपण जेव्हा काठाची साडी असते ना, ती रेशीम साडी असते. रेशीम साडीमध्ये देवीकडनं येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या रेशीम आकृष्ट करण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये ती ताकद असते. म्हणूनच आपल्याला रेशमाची साडी म्हणजेच काठपदर साडी घ्यायची आहे. त्याचबरोबर दुसरं येतं ते नारळ. नारळ लागणार आहे. नारळ वापरता का? देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी आकृष्ट करण्याचं काम हे रेशीम करतं, नारळ करतं. म्हणून त्या लहरी साठवून ठेवण्याचं काम हे नारळ करत असतं. म्हणून आपल्याला नारळ लागणार आहे, खण लागणार आहे. खण म्हणजेच ब्लाऊज पीस, तर ब्लाऊज पीस लागणार आहे, नारळ लागणार आहे आणि तांदूळ लागणार आहे. तर बघा, या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. दुसरं येतं ते म्हणजे आपण देवीची ओटी भरत असतो, तर ते अर्थात ओटी ही यथाशक्ती भरायची असते. तर देवीची ओटी जेव्हा भरतो तेव्हा आपण ती ओटी यथाशक्ती भरतो. देवीची ओटी भरत असताना खण आणि नारळ हे महत्त्वाचं आहे, पण त्याच्याच बरोबर खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक आणि बदाम या गोष्टीसुद्धा लागणार आहेत. त्याच्याबरोबर देवीच्या बांगड्या लागणार आहेत. आता मंगळसूत्र, तर बघा आपल्याला ओटी ही यथाशक्ती भरायची असते, तर तुम्ही मंगळसूत्र खोटं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे असेल सोन्याचं मणी मंगळसूत्र ते तुम्ही घेऊ शकता. तुमची इच्छा. आपल्याला जोडवे पण घ्यायचे आहेत, जोडवे तुम्ही साधे घ्या किंवा चांदीचे घ्या, जसं तुम्हाला तुमची परिस्थिती असेल त्या पद्धतीने तुम्ही करा. पण वर्षातून एकदा तरी देवीची आपण पूर्ण अलंकाराने मूळ पीठावर जाऊन ओटी भरायची असते. तुम्ही ते करतच असाल. इथे तुम्ही खोट्या वस्तू वापरल्या तरीही जसं आपलं आहे तसं ते घ्या. आणि जे मणिमंगळसूत्र आहे ते खोटं आहे, पण आता भाव महत्त्वाचा आहे असं आपल्याला वाटतं की खोटं आहे, तर त्याच्याबरोबर आपल्याला भाव महत्त्वाचा आहे, नथ लागणार आहे. इथे काही अलंकार उपलब्ध आहेत तर तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये जो शृंगाराचं सामान असतं तर त्यामध्ये आधी हळदी कुंकू येतं, देवीला आपल्याला अत्तर अतिशय प्रिय आहे, कुंकू तेवढंच प्रिय आहे, नंतर रुमाल आहे, टिकल्याचं पॉकेट आहे किंवा पावडर असावी, नेलपेंट असावी. हे जे सगळं साहित्य आहे ना ते शृंगाराचं आहे. काजळ, नंतर तुमच्याकडे ह्यातलं जे आहे ते तुम्ही घ्या. बाकीचं नाही शक्य झालं तर ठीक आहे. साडी, खण, नारळ, तांदूळ आणि हळकुंड, सुपारी, खोबरं, बदाम, खारीक ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बाकीचे 11 अलंकार आहेत, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अर्पण करू शकता. साध्या पद्धतीनं तुम्ही देवीची ओटी भरली तरीही काही हरकत नाही. बघा, सगळ्यात आधी जेव्हा आपण देवीची ओटी भरणार आहोत तेव्हा साडी घ्यावी. साडीवर तुम्हाला खण ठेवायचा आहे आणि ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो तर तो खण तुम्हाला ठेवल्यानंतर साडीवर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळच का तर ते सर्वश्रेष्ठ समावेश म्हणून तुम्हाला तांदूळच घ्यायचे आहेत. ही सगळी प्रक्रिया करत असताना तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे देवीचा तो नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नंतर त्या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे सर्व विधी करायचा आहे. आता तांदूळ घेतले की तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, त्याच्यावर नारळ घ्यायचा आहे ठेवून नारळाचा शेंडा देवीकडे असावा. नवार्ण मंत्राचा जप करत करत आपल्याला सर्व करायचं आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि या पद्धतीनं देवीला आपण गजरा किंवा वेणीसुद्धा अर्पण करू शकतो. नारळावरती ते ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या वेणीलासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असू द्या, तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला देवीसाठी जे खोबरं, सुपारी, नंतर हळकुंड आणि खारीक, बदाम हे जे आपण घेतलं होतं ह्या वस्तू त्या ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यालाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यावेळेसच आपण नवार्णव मंत्राचा देखील जप करणार आहोत. हे सर्व प्रक्रिया करत असताना आपल्याला त्याच्याबरोबर येते ती दक्षिणा, यथाशक्ती आपल्याला दक्षिणा देखील ठेवायची आहे. दक्षिणा ठेवून झाल्यावर त्या दक्षिणामध्ये 1 रुपयाचा मान आहे बरं का, हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला त्यावरती विडा देवीला ठेवायचा आहे. विडा देवीला अतिशय प्रिय आहे. मग जो पानाचा विडा असतो तो तुम्ही घरी बनवा किंवा तुम्ही विकत आणला तरीही चालेल. आता हे सगळं तुम्हाला असं ठेवून घ्यायचं आहे. नंतर हे तयार करून घेतल्यावर हे सर्व आपण साडीवरती ठेवून घेतल्यानंतर आपण नेमकी ओटी कशी भरायची तर ते तुम्हाला सांगते. आपली जिथं घटस्थापना केलेली आहे, जिथं आपली देवी आहे, घटस्थापना झालेली असो किंवा नसू, आपण फोटो जरी ठेवलेला असेल ना तर तिथं आपल्याला त्या घटाच्या तिथे हळदी कुंकू देवीला किंवा घटाला अर्पण करून घ्यायचा आहे. आपला मंत्र चालूच ठेवायचा आहे बरं का. नंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ज्या ताटामध्ये साडीवर आपण सर्व साहित्य ठेवलेलं आहे, जी ओटी ठेवलेली आहे ती आधी आपल्या छातीजवळ घ्यायची आहे आणि आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की आई भगवतीला सांगावं की मी गेले 7 दिवस 8 दिवस जे काही तू माझ्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास केला तर आता माझं अर्थात आपल्या माणूस आहोत, आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्या देवीने माफ करावी, तिची माफी मागावी आणि ज्या काही सेवा केल्या आहेत त्या तुझ्या चरणी मी रुजू केल्या करते आणि मग जे काही चुकलं असेल त्याच्यासाठी मी तुझी माफी मागते, जे काही चांगलं होतं ते सगळं तुझं आहे आणि जे काही वाईट होतं ते सगळं माझं आहे असं म्हणावं आणि देवीला म्हणावं माझ्या घरामध्ये सुख शांती समाधान आयु आरोग्य नांदू दे आणि माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहू दे अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडनं जी मी ही ओटी तुला भरत आहे त्याचा तू स्वीकार करावा असं देवीला म्हणायचं आहे. आणि हे म्हणून झाल्यावर आपला जो घट आहे ना तिथे आपल्याला याचा स्पर्श करून घ्यायचा आहे. ओटीच्या ताटाचा तो तीनदा आपल्याला करायचा आहे. अर्थात आपण देवीची ओटी भरत असतो आणि अर्थात देवीची आपण ओटी भरताना तेव्हा आपणही साडी घातलेली असावी, डोक्यावर पदर असावा आणि ही प्रार्थना करून झाल्यावर तीनदा आपल्याला जय जयकार करायचा आहे. जय जयकार कसा करावा तर ज्यांना जय जयकार येतो त्यांनी करावा, ज्यांना नसेल येत जय जयकार त्यांनी फक्त आपल्या देवीचं नाव घ्यावं, नाहीतर आपण नवार्णव मंत्र म्हणावा जो आपण सुरुवातीपासूनच म्हणतोय. मी तुम्हाला सांगते तर जय जयकार कसा, आता जय जयकार कसा करायचा तो बघा की उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. नंतर हा जो जय जयकार आहे तो आपल्याला तीनदा करायचा आहे आणि ह्या जय जयकारामध्ये आपण 3.5 शक्तिपीठं असलेल्या आईसाहेबांना बोलवतो आहोत आणि तिचा जय जयकार करत आहोत. इतका हा जय जयकार महत्त्वाचा आहे. आपल्या नित्यसेवेमध्ये तर ह्याचा समावेश असावाच असावा, पण ह्या 9 दिवसांमध्ये आपण जी जी सेवा करणार आहोत तर सकाळ संध्याकाळ ह्या जय जयकाराचा समावेश असावा. अतिशय प्रभावी गर्जना आहे आईसाहेबांना बोलवण्याची, आईसाहेबांना आवाज देण्याची, आईसाहेबांपर्यंत आपला आवाज पोहोचवण्याची आणि आईला आपल्या हाक मारण्याचा अतिशय प्रभावी असा हा जय जयकार आहे. त्यामुळे तीनदा हा जय जयकार करावा. नंतर आपली ओटी भरून झाल्यावर आपली जी काही ओटी आहे ना ती खाली ठेवायची आहे. घटाला स्पर्श करायचा, नंतर ती तिथे थोड्या वेळ ठेवायची, मग नंतर खाली ठेवायची. त्यामधले काही तांदूळ असणार आहेत ना ते सुद्धा आपल्याला ओटीमध्ये घ्यायचे आपल्या स्वतःच्या. आणि ह्या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत आपण सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत नाही तोपर्यंत देवीची ओटी पूर्ण होत नाही. तर आपल्याला एकदा देवीची ओटी भरून झाल्यावर प्रत्येकीने सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं आणि देवीच्या चरणी ती सेवा रुजू करावी. म्हणजे ओटी भरायच्या अगोदर आपल्याला हे करायचं आहे. तर बघितलं असेल तुम्ही किती प्रभावी आणि किती साधी सोपी आहे ही आई भगवतीची ओटी भरायची पद्धत, प्रोसेस. ओटीच्या सामानाचं काय करायचं, आधी वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या मूळ पीठावर जायचं. मग तुम्ही अर्थात तुमच्या मूळ पीठ जे आहे आईसाहेबांचं असू द्या, महालक्ष्मीचं किंवा आणखीन कोणतं जे 3.5 शक्तिपीठापैकी आहे ते तुम्ही जाणार असाल ना, तर तिथे हे सगळं सामान पोहोच करायचं. कोणीही जाऊ द्या तुमच्या घरातलं, त्यांच्यासोबत मूळ पीठावर देवीला ते समर्पित करायचं नंतर, किंवा मग तुमच्या घराच्या जवळपास जी कोणती देवीचं मंदिर आहे ना तिथं जाऊनसुद्धा हे तुम्ही देऊ शकता. आता आपल्या घराच्या जवळच एक मंदिर आहे, तिथं आपण जातच असतो आणि धाराशिवपासून तुळजापूर पण फार काही लांब नाही आहे, त्यामुळे आपली ओटी तिथे पोहोचत असते. देवीची ओटी भरावी आणि त्यानंतर ती देवीला अर्पण करावी. आता देवीच्या ओटीच्या नारळाचं काय करायचं बघा, काही ठिकाणी असं म्हटलं जाते की 9 दिवस तो नारळ फोडायचा नाही, कारण देवी ही सूक्ष्म स्वरूपात नारळामध्येच वास करत असते, म्हणून 9 दिवस आपल्याला नारळ फोडायचा नाही. त्याच्यामधले जे काही तांदूळ आहेत ना ते खूप दिवसांनी राहत नाहीत. मग काय करायचं, आपल्याला खूप दिवसानंतर देवीच्या मूळपीठावर जाणार आहेत, मग तोपर्यंत तांदूळ आपण घरामध्ये वापरू शकता, पण ते खराब होऊ नयेत म्हणून आपण त्यातले काही थोडेफार दाणे त्यामध्ये ठेवायचे, बाकीचे ते आपण आपल्या काहीतरी गोड करून खायचं. आणि त्यानंतर आपल्याला जाणंच शक्य नाही आहे तर मग काय करायचं, ते जी साडी आहे ना तर ती साडी तुम्ही स्वतः देखील परिधान केली तरी चालते. त्यातल्या काही सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि माझी देवीची साडी आहे, मग ती देवीच्याच नावाने घेतली तर तुम्ही ती नक्कीच देवीलासुद्धा अर्पण करू शकता. पण ह्या पद्धतीनं जर तुम्हाला शक्य होत नाही तर ते तुम्ही स्वतःही परिधान करून ती वेणी आहे ना ती तुम्ही स्वतः लावू शकता. नारळ हे दसरा झाल्यानंतर फोडावं, त्याच्या आधी फोडू नये. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का नाही मला माहिती नाही की 9 दिवस नारळ फोडलं जात नाही, पण आपल्याला जी काही देवीचं नारळ आहे तर ते आपल्याला दसऱ्यानंतरच फोडायचं आहे. बघा, घटाचं पण असो नाहीतर मग आपल्या देवीच्या ओटीचं पण असो, या पद्धतीनं आता जे काही शृंगाराचं सामान आहे ना तर ते तुमच्याकडनं एखादी सवाष्ण स्त्री असेल किंवा तिला देऊ शकता, नाहीतर मूळपीठावर कोणी जाणार असेल तिथे पाठवू शकता, किंवा जर एखादा सोन्याचा चांदीचा कुठलीही वस्तू असेल तर ती अर्थातच मूळपीठावर घेऊन जा, आणि नाहीतर शृंगाराचं सामान आणि ते सगळं तुम्ही स्वतः वापरलं तरीही काहीही हरकत नाही, सोन्याहून पिवळं आहे. जर तुम्हाला ओटी आपण भरू शकतो तेव्हा शृंगारसुद्धा आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचा असतो, त्याचीसुद्धा पूजा करायची असते. आणि जी दक्षिणा आहे, जो विडा आहे, तर तो विडा तुम्ही सर्वांनी मिळून प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि जी दक्षिणा आहे तर ती दक्षिणा तुम्ही जेव्हाही मूळपीठावर जाता तेव्हा ती तुम्हाला दक्षिणा तिथे अर्पण करायची आहे. या पद्धतीनं आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि अर्थात शेवट सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. एकदा तरी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं म्हणजे त्या सेवेमध्ये सेवेला पूर्णत्व येतं. तर या पद्धतीनं आपल्याला घरातच भले तुम्ही 9 दिवस दुर्गाची ओटी भरणार आहात, तुम्ही 9 रूपांची ओटी भरणार आहात, तरीसुद्धा आपल्या देवीची आपल्या घरामध्ये जी विराजमान आहे ना तिची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई साहेबांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.